तर तिकडे वणी गडावर वक्फ बोर्डानं दावा ठोकलाय असा गंभीर आरोप कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांनी केलाय. Nitesh राणेंच्या या वक्तव्यानं राजकीय पडसाद उमटणार का याकडे लक्ष लागलंय. तर वणी गडावर वक्फ बोर्डानं दावा ठोकलाय असा गंभीर आरोप कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांनी केलाय आणि Nitesh राणेंच्या या वादग्रस्त विधानानं आता राजकीय पडसाद काय उमटणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज खानदेशीमध्ये आपली आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या वणी गडावर या वक्फच्या लोकांनी दावा ठोकलेला आहे. सांगा, तुम्हाला त्यांचा काय अधिकार आहे? 56 मुस्लिम राष्ट्रामध्ये एकाही राष्ट्रामध्ये वक्फ सारखा कायदा कुठेही नाही.